भीषण अपघात. चरणमाळ घाटात अपघातग्रस्त ट्रकला आयशरने जोरदार धडक दिल्याने एकाचा मृत्यू, एक गंभीर. रखवालदारी करणाऱ्या सहचालकाला अनियंत्रित आयशर टेम्पोने उडवले. चरणमाळ घाट दुरुस्ती व कटिंगचा प्रस्ताव रखडला. सार्वजनिक बांधकाम व वन विभागात समन्वयाचा अभाव का? नवापूर तालुक्यातील चरणमाळ घाटात भाजीपाल्याने भरलेला ट्रक तीव्र उतारावर अनियंत्रित झाल्याने अपघात झालाय. 3 दिवसांपूर्वी चरणमाळ घाटात साखरेचा ट्रक अपघातग्रस्त झाला होता. त्यावर भाजीपाल्याने भरलेला आयशर टेम्पो जोरदार आदळल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. प्रत्यक्षदर्शींकडून मिळालेल्या माहितीनुसार मंगळवारी संध्याकाळी 7:30 वाजेच्या सुमारास धुळ्याहून गुजरात राज्यातील सुरत येथे भाजीपाल्याचा आयशर टेम्पो जात असताना चरणमाळ घाटात संध्याकाळी ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात आयशर टेम्पो चालक सागर छोटू सिंधू वय 21 राहणार धुळे व समोरील अपघातग्रस्त ट्रकची रखवालदारी करणारा सहचालक अशोक कुमार उर्फ चिक्कू वय 23 राहणार बडीखोटू जिल्हा नागौर राजस्थान याला गंभीर जखमी केले आहे. तो ट्रकमध्ये अडकल्याने त्याला बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. उजव्या पायाचे तुकडे झाल्याने गंभीर दुखापत झाली आहे. तर टेम्पो चालकाच्या डाव्या पायाला गंभीर इजा झाल्याने स्थानिक बोरझर गावातील ग्रामस्थ व पोलीस पाटील भीमा गावित यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अपघातग्रस्तांना जीवनधारा खासगी रुग्णवाहिकेतून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. सहचालक अशोक कुमार यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी गुजरात राज्यातील सुरत येथे घेऊन जात असताना रस्त्यात त्याची प्राणज्योत मालवली. टेम्पो चालकावर नवापूर उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
कसा झाला ॲक्सिडेंट?
ब्रेक फेल झाले होते गाडीचे.
कुठून कुठे जात होते तुम्ही?
सटाण्याहून गुजरात जात होतो, अहमदाबाद.
काय घेऊन?
कोबी.
किती वाजता झाला ॲक्सिडेंट?
6:30-7 वाजता.
काय लागलं?
हां.
काय काय जखमी झालं आहे? कोण कोण जखमी झालं आहे?
मी आणि तो एक गाडी उभी होती साईडला तो गाडी.
कुठं झाला अपघात?
हे घाटात.
पोलीस आले होते का?
हो.
कशाने आले तुम्ही इथं?
हां.
कशाने आले इथं?
ॲम्ब्युलन्स.
नवापूर तालुक्यातील नवापूर पिंपळनेर रस्त्यावरील चरणमाळ घाट मृत्यूचा घाट बनत चाललाय. या घाटाच्या दुरुस्ती देखभालकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे अक्षम्य दुर्लक्ष दिसून येत आहे. त्यामुळे या घाटात अनेक निष्पाप नागरिकांचे जीव जात असून अनेकांना अपंगत्व प्राप्त होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने घाट दुरुस्तीचे कागदी घोडे नाचविण्यापेक्षा वन विभागाशी समन्वय साधून प्रत्यक्ष अंमलबजावणीकडे लक्ष देणे गरजेचे आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.